तीच आहे हो. आणि काय झालं नेमकं प्रकार, कशासाठी गोंधळ झालाय?
सिव्हिल हॉस्पिटल धाराशिव या ठिकाणी लहान मुलांच्या वार्डामध्ये माझा मुलगा शिफ्ट गेलेला आहे परवा.
हां,
आज 6 वाजून 50 मिनिटांनी डोस दिले सिस्टरनी आणि जवळपास वार्डामध्ये एक 15पेक्षा जास्त लहान मुलं आहेत. तर त्या डोसनं काय झालं, एक 15 मिनिटामध्ये सगळ्यांना ताप आणि थंडी वाजून आली आणि बऱ्याच मुलांच्या, लहान मुलांच्या उलट्याही झाल्या, असा प्रकार झालेला आहे.
डॉक्टरचा उल्लेख करा. एक सिस्टर डॉक्टर टायमावर आला नाही एक तास आणि इन्चार्ज बी नव्हता म्हणून सांगा.
काय झालंय? डॉक्टर नव्हते का? समजा.
डॉक्टर पण नव्हते इथं, इन्चार्ज पण नव्हते.
हं.
जवळजवळ एक अर्धा पाऊण तास तरी कुणी आलं नाही इथं. अर्धा पाऊण तास कुणीच आलं नाही.
काय झालंय?
बोला.
का उलट्या करायले सारखं इंजेक्शन केल्यापासून.
कधीपासून?
बुखार आई थी उसको, कम हो गई थी 2 दिन से।
काय?
कल एडमिट परसों दिन करे हुआ है।
हाँ,
आप उसको इंजेक्शन दे गए जब से बुखार चढ़ी और थर थर कर रहा सला।
डॉक्टर नहीं थे क्या?
हाँ, डॉक्टर ने जो ट्रीटमेंट लिख के नहीं थे डॉक्टर, सिस्टर नहीं थी खाली वहाँ पे।
डॉक्टर ने कितनी देर के बाद डॉक्टर आए?
अब 1.5-2 घंटे नहीं थे डॉक्टर। फोन लगा लगा के हम सब परेशान थे, कोई भी नहीं थे। पूरे पेशेंट, पूरे बच्चे सीरियस हो गए थे यहाँ पे। सब जन काला करने के बाद वो सिस्टर नहीं बोल रहे, डॉक्टर फोन लगा रहे, डॉक्टर आ रहे आ रहे करते बोल के 2-2.5 घंटे हो गए, फिर भी डॉक्टर नहीं आए।
बाळाला घेऊन आलेलो होतो दुपारी 4 वाजता घेऊन आलेलो.
हं. हां.
फक्त ताप होता, तर तापीसाठी ॲडमिट केलं.
हं. हं.
काय नंतर न अख्ख्या वार्डमध्ये एक काही लेकराला असं नाही की संडास उलटी झाली नाही, प्रत्येकाला संडास उलटी झाली, प्रत्येकाला. वार्ड अख्खा खाली झाला. मग इथं इन्चार्ज कोण आहे, कोण डॉक्टर आहेत, काय आहे, हे लक्ष आहे का नाही? काय आणि काही जर दगाफटका झाला, मी ज्यावेळेस माझ्या मुलाला ॲडमिट केलं त्यावेळेस एक मुलगा असाच सिरियस झालेला होता, ते सोलापूरला पाठवला. म्हणजे नेमकं काय आर्थिक म्हणजे ह्यांचं म्हणजे काय मला बोलायचं म्हणजे काय,
हे कुठं आलता आणि काय झाले?
आमचं कल्याणी सुनील गुजरे. आज कावीळ झालतं, कावीळ झालतं, पूर्णपणे बरं झालतं.
हां, काय झाले? हं.
मग आज 4 वाजता इंजेक्शन दिलं, मग ते जास्ती थंडीन ताप आला.
हं.
डॉक्टरला बोलवलं तर डॉक्टर आले नाही वेळेवर.
किती वेळ आले?
डॉक्टर 2 घंटे झालं आता. सगळ्यांनी कालवा, सगळे वारडले लोकांनी, सगळ्यांनी कालवा केल्यावर मग तेव्हा आले ते डॉक्टर.
गोंधळ कशाचा उडाला होता?
सगळ्यांना थंडी, ताप, उलटी.
गोंधळ काय झालाय?
गोंधळ म्हणजे सगळ्यांना थंडी, ताप, उलटी.
डॉक्टर नसल्यामुळं.
डॉक्टर येईना गेलेत म्हणून डॉक्टर वेळेवर नाही आले.
हं, हं.
मग पेशंटला काय झालं तर कोण जबाबदारी आहे?
बस.
प्रत्येकाला.
पेशंटला इंजेक्शन दिल्यानंतर उलटीचं आणि अँटीबायोटिकचं त्यांना थंडी वाजून आली. ते आता आपण इंजेक्शन सगळे बाजूला काढले त्या बॅचचे.
सर, तुम्ही प्रश्न विचारा, वार्डात किती आहेत, काय से.
आणि त्यांना त्यांना ते थंडी वाजण्यासाठीचे, थंडी कमी होण्यासाठीचे इंजेक्शन पण दिले पेशंटला सगळ्या.
हं.
आता इंजेक्शन सगळे बाजूला काढलेत. नवीन स्टॉक मागवून ते त्यानुसार आपल्याला पुढची ट्रीटमेंट सुरू करतो.
कोणतं इंजेक्शन दिलं होतं त्यामुळे हे सगळा प्रकार घडला?
सिपोटॅक्झिम नावाचं इंजेक्शन आहे अँटीबायोटिक आणि उलटीचं ऑन्डेनसेट्रॉन नावाचं.
हं, हं.
ते इंजेक्शन दिल्यानंतर बालकांना त्रास सुरू झाला.
2 तासापासून डॉक्टर नव्हते अशी लोकांची प्रतिक्रिया आहे, त्यामुळे गोंधळ उडाला होता. काय प्रतिक्रिया?
डॉक्टरांचा फोन आलेला
15 मिनिट चालू आहे.
सांगितले, त्याचा फोन आला.
म्हणजे नाव पण घ्या सर.
ऑन ड्युटी डॉक्टर 2 तास नव्हते असा सगळ्या पेशंटचा आरोप आहे. 2 तास उशीर झाला डॉक्टर यायला. सिस्टर पण म्हणतात मी फोन लावला पण आले नाहीत.
डॉक्टर तर उपस्थित आहेत आता सध्या वार्डात. त्यांनी फोन करून सांगितलं होतं असं व्हायला लागले.
परिस्थिती कशी आहे आता? किती किती बाळ ऍडमिट आहेत आणि परिस्थिती काय आहे?
18.
18 बाळ ॲडमिट आहेत.
16 जणांना रिॲक्शन आली.
16 जणांना रिएक्शन. आता सगळ्यांची परिस्थिती स्थिर आहे. सगळ्यांना त्या उपचाराचे इंजेक्शन दिलेलं आहे सध्या.
ओके.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.